नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात निवडणुकीची चाहूल लागताच आरोप प्रत्यारोपांच्या मालिकेला पुन्हा एकदा जोर चढला आहे. भाजप आमदार परिणय फुके यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर तीव्र शब्दात हल्लाबोल करत त्यांच्या आंदोलनामागील हेतू आणि त्यांची राजकीय भूमिका उघड केल्याचा दावा केला आहे. माध्यमांशी बोलताना फुके म्हणाले, जसा पावसाळा आला की मेंढक बाहेर पडतात, तसंच निवडणुका आल्या की जरांगे पाटील बाहेर पडतात. यांच्या मते जरांगे पाटील सध्या ज्या प्रकारची विधाने करत आहेत त्यातून हे स्पष्ट होतं की त्यांचा उद्देश मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याचा नसून ओबीसी आणि मराठा समाजात भांडण लावण्याचा आहे. त्यांनी वर्षभरात विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान घेतलेल्या भूमिका केवळ स्वतःची राजकीय पब्लिसिटी करण्यासाठी असल्याचा आरोपही त्यांनी केला. फुके यांनी असा दावा केला की एकेकाळी मराठा समाजाचा मोठा पाठिंबा जरांगे पाटलांना होता, मात्र आता हा पाठिंबा ओसरत चालला आहे. मराठा समाजालाही हे उमगले आहे की जरांगे पाटील हे केवळ समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करतात. त्यांच्या मागे कोणते राजकीय हितसंबंध आहे हे आता लोकांना कळून चुकले आहे. परिणामी यांची विश्वासार्हता संपुष्टात आली आहे, असं ते म्हणाले. तसेच निवडणुकीच्या काळात ते करत असलेल्या आरोपांना काहीही तथ्य नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. भाजप आमदारांनी पुढे सांगितलं की जरांगे पाटलांनी त्यांच्या काही आंदोलनांमध्ये संपूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरलं आणि केवळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मात्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत 237 जागा जिंकल्या गेल्या आणि त्यामुळे मराठा, ओबीसी तसेच अल्पसंख्याक समाजात त्यांची लोकप्रियता वाढली हे विसरता येणार नाही. ओबीसी समाजाच्या प्रतिनिधित्वाविषयी बोलताना फुके म्हणाले की महाराष्ट्रात जवळपास 60% लोकसंख्या ओबीसींची आहे, तर देशात ही संख्या 50%वर आहे. त्यामुळे ओबीसींना मंत्रिमंडळात स्थान मिळणं स्वाभाविक आहे. ज्यांना या वास्तवाची जाणीव नाही तेच ओबीसी मंत्र्यांच्या निवडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, असा टोला त्यांनी हाणला. फुके यांच्या या वक्तव्यामुळे निवडणुकीपूर्वीच्या राजकीय वातावरणात आणखी चुरस वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मराठा आरक्षण, ओबीसी प्रतिनिधित्व, प्रादेशिक विकास आणि सुरक्षाविषयक पावलं या सर्वच मुद्द्यांवर आगामी काही दिवसात राज्याच्या राजकारणात अनेक नवे घडामोडी आणि राजकीय समीकरणे दिसून येणार हे निश्चित आहे.